आधीच्या भागात आपण पाहिलं की अभिज्ञाचं बोलणं अभिराजच्या मनाला लागलं. त्याला त्रास झाला आणि तो तिथून निघून गेला. अभिज्ञा फ्रेश व्हायला निघून गेली. आता पुढे बोचलेला पाऊस भाग 5. अभिज्ञा फ्रेश होऊन बाहेर आली. तिला अभिराज कुठेच दिसला नाही. तिला वाटलं कुठेतरी असेल. तिने लक्ष दिलं नाही आणि ती झोपून गेली. सकाळी तिला जाग आली. तिने बघितलं तेव्हा अभिराज तिथे नव्हता. वॉकला गेला असेल हा विचार करून तिने लक्ष दिलं नाही. किचनमध्ये गेली, चहा घेतला. त्यानंतर तिने बराच वेळ वाट बघितली. 1 तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले, अभिराज घरी आलाच नव्हता आणि त्याचा फोन लागत नव्हता. आता अभिज्ञाला त्याची काळजी वाटायला लागली. तिने घरी विचारलं सगळ्यांना, आई, तुम्हाला अभिराज दिसला का? अभिज्ञाने विचारलं. नाही गं, सकाळपासून मलाही दिसला नाही, सासूबाई म्हणाली. काका, तुम्हाला अभिराज दिसला का? नाही, कुठे गेला असेल हा? चुलत सासरे म्हणाले. मला काल रात्री दिसला नाही. मला वाटलं गेला असेल बाहेर शतपावली करायला. मग मी झोपले. सकाळी उठून बघितलं तर तेव्हाही नाही दिसला. मला वाटलं वॉकला गेला असेल किंवा ऑफिसच्या कामाला कुठे विचारपूस करायला मित्राकडे गेला असेल, येईल थोड्या वेळात असं वाटलं. आता मात्र मला काळजी वाटायला लागली. अभिज्ञा, अभिज्ञा, तुमच्यामध्ये भांडण वगैरे तर नाही ना झालं? सासूने विचारलं. हे ऐकून अभिज्ञा गप्प झाली. काय गं, भांडण तर नाही ना झालं? सासूबाईंनी परत विचारलं. नाही, भांडण नाही, पण थोडा वाद झाला होता. म्हणजे वाद नाही म्हणता येणार, पण थोडं बोलणं झालं आमचं तुटक तुटक. तू खूप बोलली असणार त्याला, म्हणून तो घर सोडून निघून गेला. नाही आई, मी खूप नाही बोलले. फक्त नोकरीचा विषय निघाला, बाकी काही नाही, अभिज्ञा म्हणाली. हं, काढला ना नोकरीचा विषय. तोच तो विषय सतत काढू नये, त्यावर वारंवार बोलू नये, इतकंही तुला कळत नाही, चुलत सासू बोलल्या. नाही काकू, मी काही बोलले नाही त्याला. अभिज्ञा, तूच बोलली. तुझ्या बोलण्यामुळे तो घर सोडून गेला असेल. सासूबाई तिला खूप बोलल्या. अभिज्ञा खोलीत जाऊन रडत बसली. संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरी अभिराज घरी परत आला नव्हता. रात्री 11च्या दरम्यान पोलीस घरी आले. त्यांनी आधी अभिराजबद्दल चौकशी केली. त्यानंतर त्यांच्या हातात असलेले पॅकेट दिले. अभिज्ञाने लगेच तो पॅकेट हातात घेतला. त्या पॅकेटमध्ये अभिराजची घडी, त्याच्या गळ्यातलं लॉकेट होतं. हे तुम्हाला कुठं सापडलं? अभिज्ञाने लगेच विचारलं. डेड बॉडीजवळ, पोलीस म्हणाले. हे ऐकून अभिज्ञाला धक्काच बसला. Dead body? कुणाची डेड बॉडी? कुणाबद्दल बोलत आहात तुम्ही? आणि अभिराज नाही तो, काही सांगून गेला नाही. आता फोन नाही लागत. अभिज्ञा म्हणाली. हे बघा, आम्हाला फक्त एवढेच सामान सापडलेलं आहे. एका व्यक्तीने त्याचा चेहरा ओळखला, त्याने इथला पत्ता दिला, म्हणून आम्ही आलो. तुम्ही शहानिशा करायला आमच्यासोबत चला. अभिज्ञा हादरली. तिथेच चक्कर येऊन पडली. सासरे आणि चुलत सासरे पोलिसांसोबत त्या ठिकाणी गेले तर अभिराज तेथे पडून होता. पोलिसांच्या माहितीवरून अभिराजने आत्महत्या केली असावी.
हे सगळं ऐकून सगळे शॉक झाले. डेड बॉडी घरी आणण्यात आली. बॉडी घरी आणली तेव्हा अभिज्ञा बेशुद्ध अवस्थेत होती. तिच्या घरच्यांनी तिला शुद्धीत यायच्या आधीच अभिराजचा अंतिम संस्कार विधी केला. काही तासानंतर अभिज्ञा शुद्धीवर आली. तिने लगेच अभिराजचं नाव घेतलं. अभि, अभि, माझा अभिराज आला का? बाजूला कनिका बसलेली होती. वहिनी, आहे दादा आहे, परंतु तू आराम कर. तुला आरामाची गरज आहे. तू बेशुद्ध झाली होतीस ना, तर तुला विकनेस पण आलेला आहे. तू आराम कर वहिनी, दादू आहे. आलाय घरी तो, येईल तुला भेटायला. तू प्लीज इथून उठू नकोस. कनिकाच्या आवाजात अडखळलेपणा होता आणि तो अभिज्ञाला जाणवत होता. तू खोटं बोलतेस ना माझ्याशी? खोटं बोलतेस ना तू? अभिज्ञा रडायला लागली. नाही वहिनी, मी खोटं बोलत नाही आहे. कनिका बोलली. सगळं खोटं. मला आठवतंय, इन्स्पेक्टर घरी आले होते. अभिराजबद्दल काहीतरी सांगत होते. काय बोलत होते पण? त्याची डेड बॉडी सापडली? कुठं आहे तो? कुठं आहे? सांग ना अभि कुठे आहे? आता अभिज्ञा ढसाढसा रडायला लागली. कनिकाला तिची अवस्था बघवत नव्हती. तिने तिला सगळं सांगितलं. वहिनी, अगं तू बेशुद्ध अवस्थेत होतीस ना, तेवढ्या वेळात बाबा आणि काका दादूची डेड बॉडी घेऊन घरी आले आणि त्यांनी त्याचा अंत्यसंस्कार देखील केला नाही. अभिज्ञा जोरात किंचाळली. ते असं कसं करू शकतात? त्यांनी मला का बघू दिलं नाही? नाही नाही, खोटं बोलतेस ना तू? खोटं बोलतेस ना तू? नाही वहिनी, मी खोटं बोलत नाही आहे. दादू आता तुला कधीच दिसणार नाही. तुला दादू कधीच दिसणार नाही वहिनी. असं म्हणून दोघी ढसाढसा रडू लागल्या. अभिज्ञाला आता बरं वाटत नव्हतं. तिचा श्वास वाढलेला होता. कनिकाने पटकन तिच्याजवळ पाण्याचा ग्लास आणला. वहिनी, पाणी पी, तुला बरं वाटेल. नको मला पाणी, मला माझ्या अभिराजला बघायचं आहे. परंतु तो असा कसा निघून गेला? त्याने मला प्रॉमिस केलं होतं की तो मला असा सोडून जाणार नाही. मग का गेला तो? मला माझ्या अभिराजला बघायचंय. वहिनी, प्लीज सांभाळ स्वतःला. दादू नाही आहेत, तो तुला कधीच दिसणार नाही. अभिज्ञाने रडून रडून हाल केले. पण तिच्या घरचे तिच्या खोलीत एकदाही तिच्याशी बोलायला आले नव्हते की तिच्या तब्येतीची विचारपूस करत नव्हते. अभिज्ञा सतत रडत राहिली. अभिज्ञेच्या मैत्रिणीला उर्वीला हे सगळं समजलं. अभिज्ञाला भेटायला आली. तिला बघताच अभिज्ञाचा बांध फुटला आणि तिच्या गळ्यात गळा टाकून रडायला लागली. दोघीही खूप रडल्या. अभिज्ञा, शांत हो. दोघी बोलत असताना तिथे तिची सासू आली. ही कलमोहिनी, हिच्यामुळे आज मला हा दिवस बघायला मिळत आहे. माझ्या मुलाचा जीव घेतला हिने. अभिज्ञाची सासू चराचर बोलायला लागली. तुम्ही काय बोलताय तुम्हाला तरी कळतंय का? उर्वी म्हणाली. ए दीड शहाणे, मला अक्कल नाही शिकवायची.
तुमच्यासारख्या लोकांसोबत बोलण्यात मला काही इंटरेस्ट नाही. उर्वीनं उत्तर दिलं. ए, आमच्यासारखी म्हणजे? अभिज्ञाची सासू रागात बोलली. उर्वीने न ऐकल्यासारखं केलं. अभिज्ञा, मी निघते. काळजी घे स्वतःची आणि काही लागलंच तर फोन कर. असं म्हणून उर्वी तिथून निघून गेली. काही वेळाने अभिज्ञाची सासूही गेली. अभिज्ञा खिडकीजवळ एकटक त्या चंद्राकडे बघत होती. अभिराजच्या आठवणीत तिचा जीव जळत होता. राहून राहून तिचे डोळे भरून येत होते. बराच वेळ बसल्यानंतर तिथेच तिचा डोळा लागला. सकाळी जाग आली. खोलीतून बाहेर आली. सगळ्यांनी तिच्याकडे बघून नाक मुरडलं. मान फिरवली. वहिनी, अगं तू बस ना, मी चहा आणते तुला. कनिकाने तिला बसवलं. ए वहिनीची चमची, चल तू तुझ्या कॉलेजची तयारी कर. तिला लागेल तर ती स्वतः बनवून घेईल. कुकुलं बाळ नाही ती. अभिज्ञाची सासू बोलली. अभिज्ञाने सगळं निमूटपणे ऐकलं आणि खोलीत गेली. तिला काही करण्याची इच्छा नव्हती. खोलीत बराच वेळ पडून होती. दाराची बेल वाजली. तिच्या सासूनं दार उघडलं. समोर कुरिअर देणारा मुलगा होता. काय आहे? आम्ही काही मागवलं नाही. त्याने नावाची पुष्टी केली. मी बरोबर पत्त्यावर आलोय. तुम्ही बोलवा त्यांना. हो, बोलावते ना, वरतून येईल तो. ती समोर काही बोलणार तिथे अभिज्ञा आली. त्याने अभिज्ञाकडे बघताच, मॅडम, तुमचं पार्सल. सर बोलले होते कुणाच्याच हातात द्यायचं नाही. यात खूप महत्त्वाची वस्तू आहे. त्याचं सगळं ऐकून अभिज्ञा भावूक झाली आणि निघून गेली. अभिज्ञा पार्सल घेऊन खोलीत गेली. तिने ते उघडलं. त्यात टेडीबिअर होता. लाल रंगाच्या त्या क्यूट टेडीबिअरला अभिज्ञाने लगेच छातीशी लावलं. त्यांच्या प्रेमाची निशाणी तिच्या पोटात वाढत होती. अभिराजने पहिल्यांदा जेव्हा गोड बातमी ऐकली तेव्हाच त्याने तिच्या आवडीचा टेडीबिअर ऑर्डर करून ठेवलेला होता. काही कारणास्तव ते पार्सल उशिरा मिळालं होतं. अभिज्ञा त्या टेडीबिअरलाच छातीशी लावून झोपायची. अभिराजचा 14वीचा कार्यक्रम झाला. सगळे पाहुणे निघून गेले. अभिज्ञा अभिराजचा फोटो हातात घेऊन बसली होती. तितक्यात तिची सासू खोलीत आली. तिने अभिज्ञाच्या कपाटातून तिची बॅग काढली. आणि त्यात अभिज्ञाचे कपडे भरू लागली. अभिज्ञा तिच्याच विचारात होती. सासूने तिची बॅग भरली याकडे तिचं लक्षही गेलं नव्हतं. सासूने तिचा हात पकडला. तो फोटो ठेव आणि चल इथून. आई, काय करताय तुम्ही? हात सोडा माझा. अभिज्ञा स्वतःचा हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. चल कलमोहिनी, आता तू इथे राहायचं नाही. माझ्या मुलाला गिळलंस. सासू तिला फरफटत नेत होती. आई थांबा, आई हात सोडा माझा. अभिज्ञा रडून रडून बोलत होती. पण सासू ऐकायला तयार नव्हती. त्या दोघींच्या आवाजाने घरातले सगळे जमले. वहिनी, काय करताय हे? चुलत सासू बोलली. आपलाच मुलगा राहिला नाही आता. आता हिचं तरी काय करायचं म्हणून हिला हाकलून देत आहे. अभिज्ञाची सासू म्हणाली. वहिनी, जरा शांत व्हा. हात सोडा तिचा. चुलत सासूने अभिज्ञाच्या सासूला बाजूला नेलं. वहिनी, हे तुम्ही काय करताय? बरोबर तर करत आहे. तिला ठेवून काय करायचं? वहिनी, तुम्ही विसरताय. तिच्या पोटात आपल्या कुटुंबाचा वंश वाढतोय. आपल्या घराण्याचा वारस, हो ना?
हो, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. दोघीही हसल्या. पण मला नातूच हवाय. मुलगाच व्हायला हवं. नाहीतर मी तिला हाकलून लावील. सासू बोलली. वहिनी, 3 महिने जाऊ द्या. मग आपण सरळ लिंगपरीक्षण करून घेऊ. मुलगा असेल तर तिला इथे ठेवायचं, नाहीतर नाही. दोघींचं बोलणं झालं. सासू अभिज्ञाजवळ गेली. माफ कर मला, मी तुझ्याशी चुकीची वागले. सासूने तिला प्रेमाने तिच्या खोलीत नेलं. आता दोघीही तिच्याशी खूप प्रेमाने वागू लागल्या. अभिज्ञाला पण आश्चर्य वाटत होतं. तिला वेळेवर चहा नाश्ता द्यायच्या. त्यानंतर गरमागरम जेवण द्यायच्या. एक दिवस दुपारी कनिका अभिज्ञाच्या खोलीत गेली. अभिज्ञा झोपलेली होती. कनिकाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. किती भोळी आहेस गं वहिनी. यांचं षडयंत्र तुला कळलं नाही. पण मला सगळं कळलं. आई आणि काकूंचं बोलणं ऐकलं होतं मी. तुझ्या पोटात जर मुलगी असेल तर हे लोक तुझ्याशी कसे वागतील कुणास ठाऊक. देव करो तुझ्या उदरात मुलगाच असो. कनिका मनातल्या मनात बोलली. कनिकाच्या स्पर्शाने अभिज्ञाला जाग आली. कनिका, तू इथे? अभिज्ञा बोलली. वहिनी, चहा घेऊन आले होते. घे, उठ आणि चहा घे. कनिका म्हणाली. Thank you. Abhidnya, आज चेहरा खुललेला दिसतो आहे. कनिका बोलली. हो गं, मला छान वाटतंय. आई आणि काकू माझी किती काळजी घेत आहेत. अभिज्ञा बोलली. दोघींनी मिळून चहा घेतला. छानपैकी गप्पा मारल्या. त्यानंतर कनिका तिच्या अभ्यासाला गेली. अभिज्ञाचे दिवस छान जात होते. अभिराजची कमी होती, पण घरच्यांच्या वागणुकीमुळे ती स्वतःला सावरत होती. बघता बघता अभिज्ञाला 3 महिने पूर्ण झाले. सकाळी अभिज्ञाची सासू तिच्या खोलीत आली. अभिज्ञा, लवकर तयार हो. आज आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. आई, असं अचानक? तुम्हाला बरं नाही आहे का? काय होतंय? अभिज्ञाने पटकन विचारलं. अगं हो हो, जरा थांब. मी बरी आहे. मला काहीही झालेलं नाही. आपण तुझ्या चेकअपसाठी जातोय. 3 महिने पूर्ण झालेत. आता योग्य ती काळजी घ्यायला हवी ना? सासूने तिचा हात हातात घेतला. अभिज्ञाने होकारार्थी मान हलवली. चल मग, तयार हो. असं म्हणून त्या निघून गेल्या. अभिज्ञा तयार झाली. अभिराजच्या फोटोसमोर उभी राहून त्याच्याशी बोलायला लागली. अभि, बघितलंस, सगळे माझ्याशी किती छान वागत आहेत. आज आपलं बाळ 3 महिन्याचं झालंय. मला आता कधी 9 महिने पूर्ण होऊन त्या बाळाला बघते असं झालंय. कुणासारखा दिसेल रे तो? मला तर अगदी तुझ्यासारखा हवाय. अभि, आज तो हवा होताच रे बाळाची हालचाल बघायला, पोटात किक मारताना बघायला. झालीस का तयार? सासूने विचारलं. अभिज्ञाने होकार दिला. दोघीही हॉस्पिटलला गेल्या. अभिज्ञाच्या सासूचं डॉक्टरशी आधीच बोलून झालं होतं. अभिज्ञाचं चेकअप झालं. सोनोग्राफी झाली. मॅडमने तिला थोडा वेळ बाहेर बसायला सांगितलं. त्या तिच्या सासूशी बोलल्या. त्यानंतर दोघीही गप्प होत्या. घरी येईपर्यंत दोघींमध्ये बोलणं झालं नाही. घरी आल्यानंतर अभिज्ञाची सासू तिच्या खोलीत गेली. तिची बॅग भरली आणि तिचा हात पकडून तिला हाकलून दिलं आणि तिच्या तोंडावर दार लावलं.
काही क्षण अभिज्ञाला काय झालं कळलंच नाही. आई, तुम्ही असं मला घराच्या बाहेर का काढलंत? आई, दार उघडा ना. तुझ्या पोटात मुलगी आहे. आम्हाला आमचा वंशज वाढवण्यासाठी मुलगा हवाय. मुलगी नको. आजपासून ह्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद झालेत. चालती हो इथून. सासूबाईंच्या बोलण्यावर अभिज्ञाला विश्वास बसेना. तिने बराच वेळ दार ठोठवलं, पण कुणीही दार उघडलं नाही. कनिका दार उघडायला गेली होती, पण तिच्या आईने तिलाही खोलीत बंद करून ठेवलं. अभिज्ञा बॅग घेऊन निघाली. थोड्या दूर एका बाकावर जाऊन बसली. काय झालं हे? नेहमी असं का होतं माझ्यासोबत? ती विचार करू लागली. बाजूलाच चहाची टपरी होती. वाफाळलेल्या चहाचा सुगंध आणि मनमोहक गाणी दोन्हीचं मिश्रण सुरू होतं. अभिज्ञाने मोबाईल काढला. त्यात अभिराजचे फोटो बघून रडायला लागली. का सोडून गेलास रे मला? असं अर्ध्यावरती का टाकून गेलास? अभि, तू मला आता माझ्याजवळ हवा आहेस रे. मला एकटं नाही राहवत. तुझ्या घरच्यांनी तर मला हाकललं. आता मी काय करू? कुठे जाऊ? अभिज्ञा अभिराजच्या फोटोकडे बघून बोलली. अभिज्ञाला उर्वीची आठवण झाली. जाऊ का मी उर्वीकडे? नको नको, उगाच माझ्यामुळे तिला त्रास नको. पण आता एवढ्या रात्री कुठे जाऊ? मनातल्या मनात बोलू लागली. टपरीवरच्या बाकीच्या जोडप्यांना असं एकत्र बघून अभिज्ञाला हेवा वाटायचा. काही वेळाने रिमझिम पाऊस सुरू झाला. अभिज्ञा टपरीच्या आडोशाला जाऊन उभी राहिली. बऱ्याच वेळानंतर ती तिथून निघाली. पावसाने जोर पकडला. ती पूर्णपणे भिजली होती. नेहमी हवाहवासा पाऊस आज तिला नकोसा झाला होता. पावसाच्या सरी तिला बोचायला लागल्या होत्या. तिच्या प्रत्येक आनंदाच्या क्षणी हा पाऊस तिच्या सोबत असायचा आणि आज तिच्या दुःखातही तिच्या सोबत आहे. पण आज तो बोचतोय, तिच्या शरीरावर घाव करतोय. अभिज्ञाने स्वतःला त्या पावसात समर्पित केलं. ढग दाटून आले, मेघ गरजून आले. तुझ्या माझ्या प्रेमाला हेच साक्षीदार ठरले. आज तू माझ्यासोबत नाही, पण यांनी माझी साथ सोडली नाही. नेहमी हवाहवासा वाटणारा हा पाऊस आज मात्र बोचतोय मनाला. तू हवा होतास रे सोबत, मग जखमा कमी झाल्या असत्या शरीराला. मनात घोंघवणारे विचार डोक्यात घेऊन शेवट तीही त्या दोघांना भेटायला गेली.